नमस्कार, मी रंजना. गरुडेश्वर हे दत्त मंदिर भगवान दत्तात्रयांचे एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे गुजरात राज्यातील नर्मदा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. हे मंदिर भगवान दत्तात्रयांचे एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. येथे असंख्य भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिराला गरुडेश्वर महादेव मंदिर म्हणूनही ओळखले जाते. ऐकूया याची आपण संपूर्ण माहिती.
हे गरुडेश्वर क्षेत्र आहे ना, गरुडेश्वर याचं नाव गरुडेश्वर का पडलं? पहिले गजासूर नावाचा राक्षस या स्थानावर राहत होता बाराशे वर्षापूर्वी. गजासुराला चा वध गरुडाने केला या स्थानावरती. गरुडाचं आणि गजासुराचं युद्ध झालं. गरुडाचं जे श शरीर होतं गजासुराचं, वध झाल्यानंतर ते नर्मदेत पडलं. मैयेच्या पावन स्पर्शाने त्यांना दिव्यदेहाची प्राप्त झाली. त्यांनी महादेवाचं तपश्चर्या केली. तपश्चर्यानंतर महादेवाने प्रसन्न होऊन वरदान मागण्यास सांगितले. त्यांनी चार वरदान मागितले की या स्थानावरती मी गरुडाला मला मारलं म्हणून मी तुम्हाला बघू शकलो, गरुडाची माझ्यावर कृपा आहे म्हणून गरुडाच्या नावाने इथं स्थित व्हा, म्हणून गरुडेश्वर महादेव आहे. नंतर महादेवाने सांगितलं की तू एवढी तपश्चर्या केली आहे, तुझ्या नावाने पण मी जग कल्याण इथं करेल. ते करुटेश्वर महादेव, त्याची कवटी पडलेली या स्थानावर म्हणून करुटेश्वर महादेव झाला. तिसरं वरदान की तुझ्या शरीराचं जे चामडं आहे ते मी वस्त्र म्हणून धारण करेल. तेव्हापासून तो हत्तीसारखा दिसायचा, त्याचं चामडं देवाने वस्त्र म्हणून धारण केलं तर त्याला गजा गजचर्माधारी पण म्हणतात महादेवाला, गजचर्मांबर आहे. चौथं वरदान की या गरुडेश्वर क्षेत्रावर कोणी पण नर्मदे स्नान करून दक्षिण दिशेला बागून जप तप अनुष्ठान करेल तर त्याच्या पितरांसाठी मोक्षदायी ठरेल. ही गजासुराची कथा. नंतर वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज हे दत्तात्रयांचे अंश अवतार, माणगावला जन्मस्थान आहे सिंधुदुर्गमध्ये, तिथे जन्म घेतला देवांनी, दत्तांनी.
टेंबे स्वामी.
आणि मग पूर्ण गृहस्थ धर्माचं आचरण करून चोवीस वेगवेगळ्या ठिकाणी संन्यास धारण करून चोवीस वेगवेगळ्या ठिकाणी चातुर्मास केला आणि शेवटी दत्त आज्ञेने गरुडेश्वरला येऊन समाधी घेतली. स्वामी महाराज आले तर स्वामी महाराज ज्यांची परंपरा होती आचार्य परंपरा, दंडी परंपरा, म्हणून ह्या साईडला आद्यगुरु शंकराचार्यांची स्थापना आहे आणि या साईडला सरस्वती देवी,
हो हो. थोडंसं बाजूला.
हो हो सरस्वती आणि इकडे आहे
या साईडला सरस्वती देवी आणि या साईडला आद्यगुरु शंकराचार्य. शंकराचार्य आणि दत्त यांच्या मध्यभागी एक मूर्ती दिसते छोटी, ती मूर्ती ती स्वामी महाराजांची पूजेतली मूर्ती.
पितळेची.
स्वामी त्या मूर्तीसाठी तिथं दत्त मंदिराची स्थापना झाली. स्वामी जे आले त्यावेळेस सांगितलं की ही मूर्ती आपण वाडीला किंवा गाणगापूरला देवांना पाठवून देऊ, पण देवांची इच्छा होती की आम्हाला या स्थानावरच लीला करायची आणि इथंच राहायचं आहे स्वामींबरोबर.
ओके.
तर स्वामी महाराजांनी समाधी घेतली. नंतर योगानंद सरस्वती गांडा महाराज त्यांचे शिष्य आणि ब्रह्मानंद स्वामी याचे चाणोदचे, त्यांनी ह्या मंदिराची स्थापना केली.
हो.
आणि ह्या साईडला सरस्वती देवी आणि दत्त यांच्या मध्यभागी पण एकमुखी दत्त आहे मूर्ती.
हो.
ती इंदिराबाई होळकरांना स्वामींनी दिलेली मूर्ती. ती इंदिराबाई होळकरांनी ज्यावेळेस शरीर सोडलं त्यावेळेला परत ती मूर्ती म्युझियममध्ये तिथं ठेवण्यात आली सरकारने. ज्या महाराणी होत्या त्यांचं सगळं सामान. तर देवांनी नाना महाराज तराणेकरांना दृष्टांत दिला, जे स्वामींचे शिष्य होते, की इथून आम्हाला घेऊन जा. नानांनी पण त्या मूर्तीची पूजा वगैरे केली. आजच्या पन्नास एक वर्षापूर्वी परत पायी पालखीत ती मूर्ती गरुडेश्वरला सुपूर्द केली. अशा या दोन स्वामींच्या पूजेत मूर्ती इथं.
ही सरस्वतींच्या बाजूची ना? सरस्वती देवीच्या ह्या बाजू.
हां, ह्या साईडला
अच्छा, एक मूर्ती.
आणि या साईडला आद्यगुरु शंकराचार्यांच्या मध्यभागी अशी दोन मूर्त्या आहेत.
अच्छा. गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्तप्रभूचे उपासक परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी यांच्या असंख्य लीलांचे चित्रण येथे आपल्याला मंदिरामध्ये दिसत आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणजे टेंबे स्वामी हे जेव्हा गरुडेश्वर महादेव मंदिराच्या ओट्यावर उतरले होते तेव्हा येथे गाढ झंडा घनदाट जंगल होते. नंतर स्वामीजी एकांतात नारदेश्वर महादेव मंदिरात ध्यान जपादी कार्य करत असत, तसेच भक्तांच्या समस्येवर योग्य मार्गदर्शन देत असे. आता आम्ही आलो आहोत प्रसादालयात. येथे प्रसादालयाची वेळ संपत आली, त्यामुळे आम्ही आता आधी प्रसाद घेत आहोत, नंतर समाधी मंदिराचं दर्शन घेणार आहोत. असंख्य भक्तगण येथे प्रसाद घेत आहेत. येथे यात्री निवासही आहे. आपल्याला इथे निवास करायचा असेल तर त्याची उत्तम सोय आपल्याला येथे दिसते. रोज दुपारी आरतीनंतर येथे माफक दरात भोजनशाळेत महाप्रसाद मिळतो. या महाप्रसादासाठी सकाळी अकरा वाजल्यापासून पास वाटले जातात. पास असल्याशिवाय महाप्रसाद दिला जात नाही. हा पास आपल्याला मंदिराजवळच भेटतो. हा पास घेऊन आपण प्रसादालयात गेल्यावर महाप्रसाद घ्यावा आणि तृप्त व्हावे. टेंबे स्वामींचा आशीर्वाद घ्यावा, महादेवांचा, दत्तांचा आशीर्वाद घ्यावा. महाप्रसाद घेताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे अवश्य म्हणावे आणि कमेंट्समध्येही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवश्य लिहा आणि दत्तप्रभूंचा आशीर्वाद घ्या. हे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांचं समाधी मंदिर. परमपूज्य स्वामींनी अंतिम समयी सेवा करणाऱ्या सेवकास कमंडलू, छाटी किंवा वस्त्रापैकी काय हवे ते मी तुला देतो असे म्हणाले.
तेव्हा सेवेकराने मात्र पादुकांसाठी हट्ट धरला. परमपूज्य टेंबे स्वामींनी सांगितले की मी हे पादत्राणे धारण करत नाही. शेवटी मात्र सेवेकराच्या सेवेकराला नर्मदा माईतील मोठा गोटा आणायला सांगितले. त्यावर परमपूज्य टेंबे स्वामी एक प्रहर म्हणजे तीन तास उभे राहिले. त्यांच्या पायाचे उमटलेले हे ठसे आहेत. सेवेकरांनी ह्या पादुका स्वतःच्या घरी न नेता मंदिरासमोर स्थापन केल्या. समाधी मंदिराचा जीर्णोद्धार करताना पादुकांना समाधीसमोर स्थापन स्थान दिले आहे. धन्य त्या पाषाणातील पादुका, धन्य तो सेवक. हे आहे नर्मदेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर सध्या नवीन बांधले असे दिसते, पण मी जेव्हा मागच्या वेळेस आली होती तेव्हा हे मंदिर नव्हते. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. नर्मदे काठी अतिशय सुंदर असे मंदिर बांधले. बाजूलाच हा आपल्याला नर्मदा मैयेचा घाट दिसतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कमेंट्समध्ये नर्मदे हर अवश्य लिहा. नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अतिशय सुंदर अशी संत आपली नर्मदा मैया वाहत आहे. अवश्य गरुडेश्वरला या आणि ह्या स्थानाचा आणि स्वामी वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा आशीर्वाद घ्या, मैयेचा आशीर्वाद घ्या. येथे आपल्याला श्री गरुडेश्वर महादेव मंदिर, श्री करोटेश्वर महा मंदिर, श्री नारदेश्वर महादेव मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री वासुदेवानंद स सरस्वती यांचे समाधी मंदिर असे असंख्य मंदिरं बघायला भेटतील. देवांचा आशीर्वाद मिळेल. तेव्हा येथे अवश्य भेट द्या. पण घाटावर जाताना सावधगिरीने जा, कारण तेथे मगरमच्छ खूप आहेत असे सांगितले जाते. परवानगीशिवाय घाटावर जाऊ नका. असे हे सुंदर परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांचे समाधी मंदिर, समाधीस्थान, श्री दत्त उपासक टेंबे स्वामी यांचे समाधी मंदिर.
एकदम शांत ठिकाण आहे. तुम्ही येथे येऊन दोन तीन दिवस राहूही शकता. येथे साधी खोली आणि विशेष सोयीची खोली तीन दिवसासाठी मिळते. जर तुम्हाला पारायण, अनुष्ठान असे काही करायचे असेल तर सात दिवसाचीही खोली मिळते. त्यासाठी आधी संपर्क साधा. संस्थानातर्फे अतिशय माफक दरात व्यवस्था होते. मित्रांनो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.